या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणातील राजकीय विद्यापीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कागल नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी आज चांगला मुहूर्त असल्यानं शेकडो इच्छुक उमेदवारांनी अर्ज सादर केले. आज शनिवार पंधरा नोव्हेंबर रोजी दिवसभर नगरपरिषदेच्या आवारात उमेदवार आणि कार्यकर्त्यांची भाऊगर्दी दिसून आली. कागलच्या नगरपरिषद निवडणुकीत पहिलीच निवडणूक असेल की ज्यामध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त आहे. निवडणुकीला युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. नेत्यांनी उमेदवारी दिली नाही तर बंडखोरी करण्याची तयारी देखील काही उमेदवारांनी ठेवली आहे. त्यामुळे या ठिकाणी उमेदवारी फायनल करण्यासाठी मुश्रीफ घाटगे गटाची डोकेदुखी बनली आहे. कागल नगर परिषद म्हणजे नामदार हसन मुश्रीफ यांचा हुकमी एक्का. या ठिकाणी अनेक वर्षापासून मुश्रीफ यांची सत्ता आहे. कागल शहराचा विकासात्मक कायापालट करण्यामध्ये मुश्रीफ हे यशस्वी ठरले आहेत. नगर परिषदेत नामदार मुश्रीफ यांचा शब्द अंतिम असतो. तो जे सांगतील तोच उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी फायनल असतो, असं समीकरण इथं पाहायला मिळतं. कागल नगर परिषदेमध्ये अकरा वॉर्ड या जागासाठी तेवीस उमेदवार रिंगणात उतरले आहेत. लोकसंख्या चाळीस हजारपेक्षा जास्त असून अठ्ठावीस हजार सातशे पस्तीस इतके मतदार आहेत. नामदार मुश्रीफ आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे समरजित घाटगे यांच्यामध्ये हा दुरंगी सामना रंगण्याची दाट शक्यता असली तरी ऐनवेळी मुश्रीफ घाटगे गट एकत्रित येण्याच्या चर्चा देखील कागलमध्ये आहेत. आज शनिवारी अर्ज भरण्यासाठी शुभ मुहूर्त असल्यामुळं अनेक इच्छुकांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या समवेत अर्ज दाखल केले. डोक्यावर गांधी टोपी घालणारे मुश्रीफ गटाचे उमेदवार असल्याचं चर्चेत होतं. एकंदरीत कागलच्या नगरपरिषद निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलं आहे. कागलहून TV NXT MARATHIसाठी निलेश पाटील.